आज आपल्या बीड जिल्ह्याकडे बघण्याचा दृष्टिकोन महाराष्ट्राचा काय आहे याचा जरा आत्मचिंतन, आत्ममनन करा. कोण चुकतंय? कोणी मोठ्या बापाचा चुकला तरी त्याला शासन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. अजिबात कुणाचे लाड केले जाणार नाही. कुणी आका असू नाही तर फाका असू, आम्हाला काही घेणं देणं नाही. हे चालणार नाही. मला एका गोष्टीचं समाधान आहे, आज एक तरुण कार्यकर्ता या नात्यानं बाबरी मुंडे मुंडेंनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. निश्चितपणे त्याचा फायदा हा आपल्या परिसराला पण होईल. उद्याच्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देखील वेगवेगळ्या जाती धर्माचे वेगवेगळे सहकारी हे आम्हाला हवेत, युवती आम्हाला हव्यात, आमच्या महिला आम्हाला हव्यात. उद्याच्याला आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं लोकांच्या समोर जायचंय. जिल्हा परिषदा चांगल्या चालवायच्या, तालुका पंचायती आपल्याला चांगल्या चालवायच्या, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, महानगरपालिका असतील, तिथं आपलं काम उठावदार दिसलं पाहिजे. त्याच्यातून वेगवेगळ्या प्रकारचे जे काही अडचणी आहेत ते सोडवण्याच्या करता दर्जेदार काम झालं पाहिजे. मी पहाटे जातो ते दर्जेदार काम बघायला जातो. जर एखादा कॉन्ट्रॅक्टर ओळखीचा असला, खराब काम केलं तर मी त्याला काळ्या यादीमध्ये टाकायला देखील मागं पुढं बघत नाही, कारण हा जनतेचा पैसा आहे, कुणाच्या बापाचा पैसा नाहीये. जनतेच्या पैशाचा पै आणि पै खर्च चांगलाच झाला पाहिजे, ही आमची धारणा आहे आणि त्यामुळं ह्या प्रकारचं काम आम्ही करतोय. मित्रांनो, आत्ता पण ह्या जिल्ह्याची जबाबदारी आम्ही घेतली. आपल्याकडे विमानतळ नव्हतं, आम्ही विमानतळाचा प्रश्न मार्गी लावतोय. तुम्ही म्हणाल आम्ही कधी विमानतळात बसायचो, अरे परंतु ज्यांची बसण्याची ऐपत असेल ती लोक मुंबईतनं, पुण्यातनं, दिल्लीतनं, वेगवेगळ्या भागातनं आपल्या भागात आली तर ते कारखानदारी आणतील, गुंतवणूक करतील, त्यांना त्यांच्या भागामध्ये अर्ध्या तासात, एक तासात, दोन तासात पोचता येईल. त्याच्यातनं तुमच्या माझ्या भागातल्या मुलांना मुलींना रोजगार मिळेल, त्याच्यातनं आर्थिक सुबत्ता यायला मदत होईल. एम I D सीचे आत्ताच मंत्री मगाच्या कार्यक्रमाला होते, त्यांना मी सांगितलं, उदय सामंतजी आपल्याला इथं हा मागासलेला भाग, ऊसाची तोडणी वाहतूक करणारा माझा इथला मजूर, त्यांच्यामध्ये देखील बदल झाला पाहिजे. किती वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या दुसऱ्याच्या कारखान्यावर जाऊन ह्यांनी ऊस तोडायचा, त्यांच्या मुलांना वाटत नाही की आमच्यात पण बदल व्हावा, आमच्यामध्ये देखील चांगल्या पद्धतीनं मुलं मुली शिकावीत, त्याच्यातनं नोकऱ्या मिळाव्यात, त्याच्यातनं व्यवसाय उभे राहावेत. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि शिवराज सिंह चौहान यांच्या मदतीनं आपल्या राज्यात वीस लाख घरं आपण मंजूर करून आणली. मागेल त्याला घर, फक्त तो त्या नियमात बसला पाहिजे, अशा पद्धतीचा कार्यक्रम आपण राज्यात राबवतोय. मी आढावा घेतला काल, माझ्या बीड जिल्ह्यात आता लाभार्थी मिळत नाहीये, एवढी घरं आपण दिली. मी आज देखील तुम्हाला सगळ्यांना सांगतो, या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं सांगतो की बाबरी, ह्यामध्ये बाबरी शेठ त्याला म्हणतात. आता कशाचं शेठ झालंय कुणाला माहिती, पण ठीक आहे, बाबरी शेठ, शेठ म्हणल्यावर लोक म्हणतात लय मोठा दिसतो बाबरी शेठ, हरकत नाही, त्या पद्धतीनं त्यांनी काम करावं. प्रकाश दादा मगाशीच म्हणत होते की दादा खूप घरं मिळाली, चांगली घरं घ्या, चांगली घरं बांधा, त्याच्यातनं चांगला संसार करा, निर्व्यसनी राहा, नाहीतर उगीच संध्याकाळ झाली की चालला चंद्रावर, ब्रह्मदेव आला तरी मग तुम्ही सुधारणार नाही. आम्ही तर आलो तर नाहीच नाही, पण ती आला ना वरनं तरी ती काही करू शकणार नाही. त्याकरता चांगल्या सवयी लावा. चुकीच्या रस्त्याने कोणी गेलं तर त्याला योग्य रस्त्याने आणा. ही काळाची गरज आहे, हे केलं पाहिजे. आज आपल्या बीड जिल्ह्याकडे बघण्याचा दृष्टिकोन महाराष्ट्राचा काय आहे याचा जरा आत्मचिंतन आत्ममनन करा. कोण चुकतंय? कोणी मोठ्या बापाचा चुकला तरी त्याला शासन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. अजिबात कुणाचे लाड केले जाणार नाही. कुणी आका असू नाही तर फाका असू, आम्हाला काही घेणं देणं नाही. हे चालणार नाही. कायदा, नियम, घटना, संविधान सगळ्याला सारखं. तो अजित पवार असेल किंवा तो शेवटचा धारूरचा माणूस असेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळं अजून कुणी पाय कुणाचा घसरत असेल तर सावरा, नाहीतर म्हणाल की आता काय उपमुख्यमंत्री जवळचा आहे, कोण माझं काय करतंय, मुख्यमंत्री सुद्धा बंदोबस्त करेल, ही लक्षात ठेवा.